नमस्कार मंडळी, 2024च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेले आहे. मंडळी, 2024चा pik vima आजपासून जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कोणकोणत्या जिल्ह्यात हे pik vima वाटप केला जात आहे, उर्वरित जे काही जिल्हे असतील त्या जिल्ह्यात पैसे कधीपर्यंत वाटप केले जातात, त्याचबरोबर जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी किती पात्र असणार आहेत आणि त्या शेतकऱ्यांसाठी लागणारे पैसे किंवा किती कोटी निधी मंजूर झालेला आहे, कोणत्या पिकाचा pik vima वाटप केला जात आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिलं जात आहे संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मग त्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल त्या साईडला काळं किंवा पांढरं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल त्याला ऑल करा. त्यानंतर आपलं काही कमेंट असतील ते कमेंटसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर आपले जे काही थंबचं बटन असेल त्याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं त्यानंतर शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल केले होते. त्याचबरोबर जे काही जिल्हाधिकारी असतील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून परभणी, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यात अधिसूचना काढलेल्या होत्या आणि कहाणी पश्चात जो काही pik vima असेल ते सुद्धा आता मंजूर झालेले आहे. या 22 जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. यामध्ये किती हेक्टरी अनुदान आपल्याला वाटप केलं जात आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्याचबरोबर जे काही शेतकरी आहेत ते शेतकरी आता किती पात्र केलेले आहेत हे समजून घेणार आहोत. 18,084 लाख शेतकरी यामध्ये नुकसान भरपाईसाठी अग्रिमच्या पीक विम्यासाठी मंजूर करण्यात आलेले आहे. जवळपास 706 कोटीचा निधी हिंगोली, परभणी आणि नांदेड या जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर काढणी पश्चात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि काढणी पश्चात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल केले होते. अशापैकी 1048 लाख शेतकरी यामध्ये पात्र केलेले आहेत काढणी पश्चातचे आणि 141 कोटीचा निधी काढणी पश्चातसाठी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता SBI general insurance company असेल या कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. त्याचबरोबर परभणी आणि जिंतूर या विभागासाठी आणि या तालुक्यासाठी सुद्धा पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. मधुकर नावाचा जो काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा कमेंट करण्यात आलेली आहे. परभणी आणि लातूरसाठी पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे अशी कमेंटच्या माध्यमातून माहिती देण्यात आली होती. यापैकी आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. यामध्ये धुळे असेल, तुमचं नंदुरबार असेल, पुणे, अहिल्यानगर, सांगली, कोल्हापूर, त्याचनंतर संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, नांदेड, नांदेडचा 25% अग्रिम आहे. त्याचबरोबर अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गडचिरोली.
या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. व्यक्तिगतचा जो काही क्लेम असेल तो आता धुळे जिल्ह्यात मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप केली जाणार आहे. येत्या 8 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील. आता नंदुरबारची सुद्धा तीच स्थिती होती. नंदुरबारच्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima असेल त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात क्लेम केले होते आणि नंदुरबार जिल्ह्यात सुद्धा अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima मंजूर झालेला आहे. पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यात सुद्धा अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima मंजूर झालेला आहे. त्याचबरोबर जालना आणि बीड या जिल्ह्यात सुद्धा अंतिम कापणीचा प्रयोगचा pik vima वाटप केला जाणार आहे. धाराशिव या जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात क्लेम दाखल केले होते आणि जे काही क्लेम होते आता ते मंजूर झालेले आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वाटप केले जाणार आहे. त्याचबरोबर नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या होत्या, अधिसूचनेचा जो काही 25% अग्रिमचा pik vima आहे तो मंजूर झालेला आहे आणि pik vima कंपनीला जो काही निधी लागणार आहे तो सुद्धा वाटप करण्यात सांगण्यात आलं होतं आणि याचं वाटप सुद्धा आता केलं जाणार आहे. त्याचबरोबर तुमचं वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि व्यक्तिगत जो काही क्लेमचा pik vima आहे तो सुद्धा आता वाटप केला जाणार आहे. यवतमाळच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर बऱ्याच प्रमाणात पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. 1000 रुपये, कुठे 800 रुपये अशा पद्धतीचा pik vima यवतमाळचा वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. काही दिवसात त्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर मागच्या काही दिवसात हे जमा सुद्धा झालेले आहे. त्याचबरोबर भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते. अशा व्यक्तिगत क्लेमचा जो काही pik vima आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि येत्या 8 दिवसात या पीक विम्याची रक्कम सुद्धा वाटप केली जाऊ शकते. त्याचबरोबर आता आपल्याला सोयाबीनचा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे, तुरीच्या सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे आणि आपला कापसाचा जो काही pik vima असेल शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम केलेला असेल त्या पीक विम्याचं सुद्धा तरी वाटप केलं जाणार नाही, परंतु तूर आणि सोयाबीन या पिकाचं जे काही अनुदान आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केलं जाणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जे काही अधिसूचना काढलेल्या होत्या अग्रिमसाठी, त्या अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप हे परभणी, त्याचनंतर जिंतूर आणि लातूर या जिल्ह्यात वाटप सुरू झालेले आहे. जे काही अग्रिमचा pik vima असेल ते 8,000, 7,000 अशा पद्धतीचा आपल्याला हेक्टरी अनुदानाचा pik vima वाटप केला जात आहे. आणि जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते यामध्ये लातूरचे शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते आणि अशा व्यक्तिगत क्लेमचा जो काही pik vima असेल प्रति हेक्टरी किंवा प्रति शेतकरी 30,000 ते 28,000 पर्यंत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट केले जातात 25% अग्रिमचा pik vima जर मंजूर झाला तर मग पैसे किती मिळतात.
25% अग्रिमचा जर pik vima मंजूर झाला तर मग कुठे 8,000 ते 10,000 रुपये अशा पद्धतीने आपल्याला हेक्टरी अनुदान दिले जाते आणि जे काही व्यक्तिगत क्लेम असतील त्याच्यात मात्र मोठ्या प्रमाणात आपल्याला भर मिळते. कुठे 18,000 रुपये, कुठे 20,000 रुपये हेक्टरी अनुदान आपल्याला पीक विम्यासह दिलं जात असते. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही व्यक्तिगत क्लेम दाखल केले होते याचा pik vima सुद्धा वाटप केला जाणार आहे आणि जे काही अधिसूचनेचा 25% अग्रिमचा pik vima आहे त्याचं सुद्धा वाटप हे केलं जाणार आहे. येत्या 8 दिवसात पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये परभणीचं आजपासून पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना काही प्रमाणात मेसेज आले. आता बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल आम्हाला तर पैसे आले नाही, बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट सुद्धा सुरू होतील. कारण तर तुमच्याच भागातील शेतकऱ्यांनी मुरलीधर नावाचा व्यक्ती आहे परभणीचा आणि त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून जिंतूर आणि परभणीची पीक विम्याचं वाटप सुरू झालेले आहे असं एक कमेंट होतं आणि लातूरचा सुद्धा pik vima वाटप सुरू झालेलं आहे आणि इतर जिल्ह्याचं सुद्धा पीक विम्याचं वाटप हे लवकरच केलं जाणार आहे अशा पद्धतीची माहिती काही कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती आणि त्याचं वाटप हे येत्या 8 दिवसात केले जाईल अशा पद्धतीची माहिती सुद्धा मिळत आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.